शोधण्याच्या नादात कुठे कुठे फिरतोय मला माहीत नाही. आता ह्या साईडला परत आमच्या साईडला गणपती भटजी गेलेत असं म्हणतायत. चला आता बघतो. अमो अमो ये ये. सुंदर असं गाईचं वासरू आहे.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
Good morning. आणि आजचा दिवस म्हणजे आपल्या चतुर्थीचा दिवस आणि रात्री 4-4:30 वाजले होते आणि त्यानंतर उठायला पण झालं नाही आणि त्यामुळे गणपतीचे पूजा करायला आलेले भटजी आमच्याकडे इकडे थोडेसे फोन आलेला, परंतु मला उचलता झालं नाही, सायलेंटवर मोबाईल असल्यामुळे. तर आता मी भटजी बघण्यासाठी जात आहे आणि भटजी आमच्या इथे शिरोडकरवाडीमध्ये आहेत असं सांगितलं आहे. तर दादा शिरोडकरने खूप मिस कॉल होते, मिस कॉल म्हणजे मीच कॉल रिसीव्ह केला नाही. तर आता बघूया मला भटजी कुठे मिळतात. तर तत्पूर्वी नवीन गणपती समीर शिरोडकर यांच्या घरी आणलेला आहे आणि काल 4-4:30 वाजेपर्यंत होता आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच. आता पूजा झालेली आपण बघायची आहे. समीर शिरोडकरच्या घरी आलेलो आहोत आणि बघूया गणपती बाप्पाची पूजा पण झालेली आहे. काय तो आणि सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. पाठीमागे लालबागचा राजा आहे.
यावर्षी अचानक गणपती ठेवल्यामुळे काही डेकोरेशन केलं नाही.
ए नाही, मी पूजा केल्यानंतर रे पूजा करू शिरवली आमची. तर रात्री ही माटवी बांधलेली, त्यानंतर गणपती बाप्पा ठेवायला उशीर झालेला, त्यामुळे आम्ही निघालेलो. तर मस्तपैकी सगळं बाप्पा ठेवलेलं आहे, पूजा पण झालेली आहे. पण यावर्षी या घरामध्ये नवीन गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. भटजी आम्हाला कुठे भेटतात ते.
हा आमच्या हातीचा गणपती, सेम मूर्ती आहे, आमच्याकडे पण अशीच आहे मूर्ती.
आम्ही दादा शिरोडकरांच्या घरातील पहिल्या गणपतीचा व्ह्यू बघणार आहोत. पूजा झालेली आहे, कोणाची वाट बघता, भूक लागली वाटतं. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
शिला सांगल्या म्हटला आमका जागे थ्यायला आणि तुम्ही लवकर पूजा करून घेतला, आम्ही तसेच राहिलो. अमो अमो ये ये सुंदर असं गाईचं वासरू आहे. जे शोधण्याच्या नादात कुठे कुठे फिरतोय मला माहीत नाही. आता ह्या साईडला परत आमच्या साईडला गणपती भटजी गेलेत असं म्हणतायत. चला आता बघतो. भटजी चुकले की परत जरा मिळताना कठीणच असतं, त्यामुळे जेव्हा भटजी मिळतात त्यावेळीच भटजी घेणे. आणि मिथुन हरमलकरने पण मला फोन केलेला, पण फोन सायलेंटवर होता आणि उठायलाच झालं नाही, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. फायनली कुठे आहेत रे? नमस्कार. आमच्या घरी आलेलो आहोत आणि आम्हाला भटजी मिळालेले आहेत. आता पूजा होणार आहे. तर इकडं भटजी आहेत आणि गणपतीची पूजा होणार आहे.
छोटं छोटं करा, पाच पाच केलं तरी चालेल. आणि महादेवाला पांढरं वस्त्र हवंय, नसेल तर जानवं द्या. जानवं आहे का? पुष्पं समर्पयामि. जास्वंदाचं फुल अर्पण करायचंय आणि त्याचा देठ काढायचा आहे. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे दीपं धूपं समर्पयामि. अगरबत्ती दाखवा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. दीपं समर्पयामि. दिवा दाखवा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे दीपं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्य दाखवा. गुळाचा नैवेद्य दाखवला तरी ठीक आहे. हां, गुळखाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम पानाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि. हातावरनं पाणी सोडा. श्री शिवशंकर महारुद्र पूजन करिष्ये. श्रीमन्महागणाधिपतये नमः. शिवशंकर महारुद्र पूजनार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षरादि हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. सर्वोपचारार्थे वस्त्रं समर्पयामि. सर्वोपचारार्थे बेलपत्रं समर्पयामि. सर्वोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. आता काय करा सांगतो. हा, तिथे हा महादेवाला गंध अक्षता वाहायच्या आहेत. हा, गौरीला गंध अक्षता हळद वाहायची आहे.
महादेवाला गंध अक्षता हळद पिंजर व्हायची आहे, गौरीला गंध अक्षता हळद पिंजर व्हायची आहे. हा, आणि महादेवाला बेलपत्र आणि गौरीला पांढरं फूल.
अक्षता वेगळी ठेवू ना.
पुष्पं समर्पयामि. बेलपत्र वाहिलं का?
हो, बेलपत्र.
हा, गौरीला फुलं.
तुमच्याकडे असो गेला वाटत तुमची.
ही गौरी मा.
साखर.
फुल आणि हळद पिंजर.
हा. हा. आणि हातावरनं पाणी सोडा. ताम्हणामध्ये हातावरनं थोडंसं पाणी सोडा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. श्री बालसिद्धिविनायक महागणपती पूजनं प्रारंभं करिष्ये. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे शुद्धोदक जलस्नानीयं समर्पयामि. त्याच्यामध्ये पळीमध्ये पाणी घ्या, पळीमध्ये पाणी घ्या आणि महागणपतीच्या चरणावरती एक थेंब पाणी सोडा. उजव्या हाताने महागणपतीच्या चरणावरती एक थेंब पाणी सोडा. सर्वोपचारार्थे शुद्धोदक जलस्नानीयं समर्पयामि. सर्वोपचारार्थे गंधाक्षरादि हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. गंध अक्षता हळद पिंजर महागणपतीच्या चरणाला लावा आणि स्वतःच्या कपाळाला पिंजर लावा.
तू शांत.
सर्वोपचारार्थे गंधाक्षरादि हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे कर्पासवस्त्रं वस्त्रं समर्पयामि. लाल वस्त्र, लाल वस्त्र महागणपतीच्या चरणाला अर्पण करा. पाचचं ठेवा किंवा असू दे, असू दे, असू दे, असू दे. पाचचं ठेवा, 21 ठेवा, काही हरकत नाही. दोन करा. हा, महागणपतीच्या चरणाशी अर्पण करा. आता जानवं, जानव्याला गंध अक्षता हळद पिंजर लावा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. गंधाक्षतादि हरिद्रा कुंकुमं यज्ञोपवीतं समर्पयामि. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रविनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामात् सिद्धये. प्रथमो वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथा अष्टमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि पठन्ते यः पठेत् न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. श्रीनाथप्राणसङ्कर्षणार्थ गणपति स्तोत्रं श्रीगजाननार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे दुर्वाङ्कुरं समर्पयामि. दुर्वा अर्पण करा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे दुर्वाङ्कुरं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. जास्वंदाचं फुल अर्पण करा. देठ काढा फुलाचा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. नैवेद्यां समर्पयामि. नैवेद्य दाखवायचा आहे. पळीमध्ये हातामध्ये पाणी घ्या आणि नैवेद्याभोवती 3 वेळा फिरवायचा आहे आणि महागणपतीच्या चरणाशी अर्पण करा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. नैवेद्यां समर्पयामि. ओम पानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. हातामध्ये अक्षता घ्या थोड्याशा, पाटावरून खाली उतरा. प्रदक्षिणा घालायची आहे. ओम यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. महागणपतीच्या चरणाशी अक्षता अर्पण करा.
चरणाला हात लावा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. अनेन कृतपूजनेन श्रीमहागणाधिपतये प्रियतां नमः. तत्सत् श्रीमहागणमस्तु. श्री विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः.
चांगलं होतं, नाही तर भटजी आम्हाला मिळताना कठीण होतं आणि दुसरा माणूस आलेला नेण्यासाठी, परंतु थोडक्यासाठी का होईना आमच्या गणपतीची पूजा झालेली आहे. आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. मी असेच तुम्हाला आता कोकणातील गणपती आणि घरगुती गणपतींचे पूजन कशा प्रकारे केलं जातं हे तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन.